आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा star one news vartman.
स्वागत आहे तुमचं star one news vartmanमध्ये. तर अ, आपण अ, धाराशिव जिल्ह्यातील अ, येडेश्वरी या सुप्रसिद्ध देवस्थानाच्या पायथ्याशी उभा आहे. तर अ, इथे आपल्याला अ, ब्लड बँकेचे अधिकारी मिळालेले आहेत. तर अ, त्यांच्याकडून अ, आपण अ, काही माहिती जाणून घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार, रामचंद्र माणिकराव, राहणार केज, जिल्हा बीड. कार्यरत सध्या रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी परळी वै उपजिल्हा रुग्णालय परळी वैजनाथ असून मी सध्या आज देवदर्शनासाठी येडेश्वरी माते येरमाळा येथे आले असताना आज आपली भेट झालेली आहे. तरी आजची ही परिस्थिती बघता उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या ला लाभार्थी असो, आपले जे देवदर्शनाला येणारे आहेत तर त्यांचा प्रतिसाद खूप आहे. तरी आई जगदंबेच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मदतीस त्यांनी असंच उभं राहो आणि शेतकऱ्यावरचं संकट दूर राहो, एवढीच मी आईच्या चरणी प्रार्थना करतो.
आ, आईची ख्याती तुम्हाला कधी जाणवली?
मी माझ्या आई आणि हे सगळे म्हणजे आईचेच भक्त आहेत आणि लहानपणापासून मी आईच्या दर्शनास येत आहे. माझं वय वर्ष चौवेचाळीस आहे, तसे मा मी दरवर्षी येत असतो आणि इथला प्रतिसाद बघता वर्षभर व वारंवार येथे प्रतिसाद आणि येणारे जे भक्तगण आहेत ते वरचेवर वाढतच आहेत आणि असाच भक्तांचा आलोट प्रतिसाद लाभत राहो आणि अशीच गर्दी येत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी अमोल नरहरी वाघमारे, लॅब टेक्निशियन, लोखंडी सावरगाव.
हां.
आई येडेश्वरी चरणी एवढी प्रार्थना करतो की आज मराठवाड्यावरती एवढं संकट असताना पावसाचं, तरी भावभाविकांची एवढी गर्दी असताना की श्रद्धाळू लोक आहेत, भावनिक लोक आहेत, आई येडेश्वरी चरणी लोक एवढी प्रार्थना करतायत की मराठवाड्यावर जे पावसाचं संकट आहे ते संकट निघून जावं आणि बळीराजाचं राज्य यावं. सरकारने भरघोस हाताने स शेतकऱ्यांना मदत द्यावी. आणि आमच्या जिल्ह्याचे दबंग खासदार आहेत माननीय बजरंग बाप्पा सोनवणे, यांचं पण पाठपुरावे चालू आहेत सगळे. ह्या निकषानुसार सर्व शेतकऱ्यांना आणि जेवढे सगळे कुठल्याही जिल्ह्यातले शेतकरी असू द्या, सर्व शेतकऱ्यांना जे काय शेत सरकारकडून सर सरसकट पंचनामे करून जी काय योजना भेटतील किंवा जी काय माफी भेटेल त्यामध्ये सरकारने योजना करावी, एवढी फक्त आई येडेश्वरी चरणी प्रार्थना करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.